कर्नाटक सरकार जर त्यांच्या शेतकऱ्यांसाठी एवढा मोठा पाणीसाठा करते की त्यामुळे कर्नाटक मधील पूरपट्ट्यातील जनतेची त्यांना परवान नसते ते बॅकवॉटर उलटे तीस मीटर उंचीपर्यंत सांगलीपर्यंत येत असेल तर महाराष्ट्र सरकार दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांसाठी अंदाजे पाचशे एकोणनव्वद मीटर चांदोली व कोयनेच्या एक हजार एकशे वीस मीटर उंचीवरून पाणी उताराने आणून शेतीस देऊ शकत नाहीत का याचा अभ्यास करण्याची गरज आहे सरकारने गांभीर्याने याचा विचार करावा अशी मागणी युवा नेते विज्ञानदादा माने यांनी केली आहे एकीकडे आलमट्टी धरणाची उंची त्याचे बॅकवॉटर यामुळे प्रत्येक पावसाळ्यात सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील नदीकाठच्या भागात काही वेळा महापूर येतो तर काही वेळा पूरपरिस्थितीची चर्चा होते तर प्रत्येक उन्हाळ्यात सांगली जिल्ह्याच्या पूर्व भागातील दुष्काळी तालुक्यांमध्ये पिण्याच्या व शेतीच्या पाण्यासाठी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली असते या पाणी प्रश्नावरून जत तालुक्यातील नागरिकांनी वारंवार कर्नाटकात जाण्याचा इशारा दिलाय अशा परिस्थितीत जर कर्नाटक सरकार अलमट्टी धरणाच्या माध्यमातून त्यांच्या पाण्याचा प्रश्न सोडवत असेल तर महाराष्ट्र सरकारने चांदोली आणि कोयना धरणाचे वाया जाणारे पाणी ग्रॅव्हिटीद्वारे सांगली जिल्ह्यातील नदीकाठच्या व दुष्काळी भागात दिल्यास त्याचा फार मोठा फायदा होणार आहे असं दादा माने यांनी म्हटलंय याबाबत उदाहरण म्हणून त्यांनी चांदोली धरणातून ग्रॅव्हिटीने पाणी दुष्काळी पट्ट्यातील शेतकरी वर्गास उपलब्ध करून दिल्यास तसेच मिरज सांगली अष्ट इस्लामपूर तासगाव इत्यादी शहरांचा समावेश पिण्याच्या पाण्यासाठी केल्यास नदीतील पाणी उचलणे व ते शुद्ध करून पुरवठा करण्यासाठी होणारे प्रत्येक वर्षी कोट्यावधी रुपयांचे केमिकल व वीज बिलामध्ये सत्तर टक्के बचत होणार आहे दुष्काळ भागातील शेतकरी ही शेतीसाठी पाणी उपलब्ध झाल्याने सुजलाम सुफलाम होणार आहे हे वेगळंच तिसरा फायदा म्हणजे प्रत्येक वर्षी पूरपरिस्थितीवर होणारा खर्च फारच कमी होणार आहे सदरचा वाचणारा पैसा दळणवळणासाठी उपयोगी येईल म्हणून या प्रश्नावर सरकारने वेळीच लक्ष देऊन त्यासाठी वॉटर कप फाऊंडेशन इत्यादी संघटनांचे सहकार्य घेऊन सदरचे काम तडीच न्यावे ही विनंती यामध्ये हवामान खात्याचा महत्त्वाचा रोल असल्याने या खात्यामध्ये योग्य ते बदल करण्याची आवश्यकता आहे असंही त्यांनी सांगितलं